फक्त 2 रुपयांत आपली जाहिरात करा लेवा जगत न्यूज सोबत. सण-उत्सव म्हटला की आनंद, भेटीगाठी आणि खरेदीचा जल्लोष. आणि सर्वात खास सण दीपावली आलीच आहे. या शुभप्रसंगी ग्राहकांचा ओघ वाढतो आणि प्रत्येक व्यवसायाला प्रसिद्धीची गरज भासते. मग वाट कसली पाहता? आता आपल्या व्यवसायाची जाहिरात करा फक्त ₹2 प्रति व्ह्यू या आकर्षक दरात. लेवा जगत न्यूज देते तुमच्यासाठी खास दीपावली ऑफर. प्रत्येक जाहिरातीच्या पाहणाऱ्याचा म्हणजे व्ह्यूच्या मागे फक्त ₹2 शुल्क. जसे 10 लोकांनी जाहिरात पाहिली तर फक्त ₹20 द्यायचे. कोणतेही लपवलेले शुल्क नाही, फक्त पाहिलेल्या व्ह्यूसाठीच पैसे. आपल्या उत्पादनाची, दुकानाची किंवा ब्रँडची जाहिरात करा आणि आमच्या जिल्ह्याभरातील लोकप्रिय सोशल मीडियावर तुमचा व्यवसाय झळकवा. फायदे: कमी खर्चात जास्त प्रसिद्धी, लक्षवेधी पोस्ट आणि व्हिडिओ जाहिरात, ग्राहकांना थेट पोहोचण्याची हमी. लेवा यूट्यूब न्यूज आणि वेबसाईट, आपल्या व्यवसायाचा आवाज संपूर्ण जिल्ह्यात पोहोचवणारे विश्वसनीय माध्यम. संपर्क: संपादक श्री श्याम पाटील, 986859887598566806. लेवा जगत न्यूज आणि वेबसाईटच्या सर्व वाचकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आपली जाहिरात, आमची जबाबदारी.